जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून दयानंद कॉलेज ते शेळगी रस्त्याचं भूमिपूजन नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख तर नगरसेविका कल्पना कारभारी यांच्या हस्ते करण्यात आलं.
महाराष्ट्र सुवर्ण जयंती जिल्हास्तरीय योजनेतून दयानंद कॉलेज ते शेळगी ब्रिज पर्यंतच्या रस्त्याचं डांबरीकरण करण्यात येत आहे. या रस्त्याचं भूमिपूजन 8 मार्च जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून नगरसेविका कल्पना कारभारी, निर्मला तांबे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख, प्राध्यापक नारायण बनसोडे, अमर पुदाले, बाजार समितीचे संचालक बसवराज इटकळे, प्रमोद भुतडा आदी मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी अधिक माहिती नगरसेविका कल्पना कारभारी यांनी दिली.
महिला दिनाच्या निमित्त 8 मार्च या ठिकाणी आज रस्त्याचा शुभारंभ केलेला आहे. तसेच या भागाचे नगरसेवक किरणजी देशमुख, विजय त्यांच्या रस्ता दयानंद कॉलेज शेळगी महिला दिनाच्या सगळ्या नागरिकांना मी हार्दिक
दरम्यान दयानंद कॉलेज ते शेळगी या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात वाहतूक असते. या रस्त्यावर बरेचसे कॉलेज, शाळा असल्यामुळं विद्यार्थ्यांची संख्या मोठी आहे. त्यामुळं तातडीनं हा रस्ता करण्यात यावा अशा सूचना पालकमंत्री देशमुख यांनी दिल्या होत्या. त्यांच्या मार्गदर्शनानुसार आज या रस्त्याचं भूमिपूजन करण्यात आल्याचं या प्रभागाचे नगरसेवक किरण देशमुख यांनी सांगितलं.
शेळगी पूल ते गुजर वस्ती इथं रस्त्याचं उद्घाटनाचं काम इथं शुभारंभ झालेलं आहे. माननीय पालकमंत्री विजय देशमुख मालक यांच्या निधीतनं या भागाला अनेक समस्या होते, पण आज जवळपास शून्य असल्यासारखं समस्या या भागात राहिलेल्या आहे. ज्या मेन रस्त्याचं रहदारी होती, ते अतिशय जास्त रहदारी या रस्त्यावरून होती आणि त्यांना बरेच त्रास होत होता रस्ता खराब झाल्यामुळं. हे लक्षात घेताच माननीय पालकमंत्र्यांनी इथं निधी देऊन इथल्या लोकांची सोय करण्याचं काम इथं केलेलं आहे. त्याबद्दल सर्व जनतेच्या वतीने त्यांचा आभार.
यावेळी शंकर शिंदे, संतोष बंडगर, सचिन लड्डा, चंद्रकांत तांबे, अरुण लोखंडे, सिद्धार्थ गायकवाड, सोनू गजधाने, महेश गायकवाड, सचिन सोनकांबळे, कपिल गजधाने यांच्यासह गुजरवस्ती परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.